नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी माझा पहिला व्हिडिओ एक गोड पदार्थाने तयार करत आहे, तो म्हणजे Shevayachi Kheer. चला तर आपण Shevayachi Kheer करण्यासाठी काय साहित्य लागते ते पाहूया. पाव वाटी तूप, 1 वाटी साखर, पाऊण वाटी ड्रायफ्रूट, 2 चमचे सूट वेलचीची पूड, 100 ग्रॅम शेवया आणि अर्धा लिटर दूध. 1 चमचा तूप टाकूया. त्या तुपामध्ये ड्रायफ्रूट्स टाकूया. ते ड्रायफ्रूट आपण लालसर होईपर्यंत भाजूया. ते ड्रायफ्रूट लालसर झाल्यावर एका वाटीत काढून घेऊ आणि त्या राहिलेल्या तुपामध्ये आपण शेवया भाजून घेऊ. त्या शेवया आपण लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. शेवया लालसर भाजून झाल्यानंतर त्या आपण एका ताटात काढून घेऊया व नंतर 1 चमचा तूप टाकून त्यामध्ये आपण अर्धा लिटर दूध ओतूया. आता आपण 1 वाटी साखर टाकूया व ती साखर विरघळूपर्यंत आपण वाट पाहूया. साखर विरघळल्यानंतर आपण त्यात शेवया टाकूया व शेवया टाकल्यानंतर ते मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण त्यात भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि सूट वेलचीची पूड टाकून घेऊया. हे सर्व मिश्रण टाकल्यानंतर आता आपण एक उकळी येऊपर्यंत थांबूया. ही आपली Shevayachi Kheer तयार आहे. माझ्या चॅनलला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.